नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज 1 जुलै डॉक्टर्स डे आणि डॉक्टर्स डे निमित्त आम्ही आमच्या Online Maharashtra या चॅनलवरती दिवसभर विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत चर्चा करणार आहोत, समस्यांबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. आता माझ्यासोबत आहेत नेत्ररोग तज्ञ डॉक्टर स्नेहा मुरादे खामकर मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार अपर्णा.
सर्वप्रथम तुम्हाला डॉक्टर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आता पहिलाच प्रश्न आहे की डोळ्यांचे आजार नेमके कोणकोणते असतात?
तर डोळ्यांचे आजार म्हणजे इतर कोणत्याही कारणाने डोळ्यांना अपाय होतो त्याला डोळ्यांचे आजार असे म्हणतात. त्यामध्ये डोळे लाल होणे, डोळ्यांतून पाणी येणे, डोळ्याला सूज येणे, डोळ्याच्या अवतीभोवती म्हणजे पापण्यांना सूज येणे, डोळ्यावर पडदा वाढणे, मोतीबिंदू, काचबिंदू या सर्व आजारांना मिळून डोळ्याचे आजार असे म्हणतात.
डोळ्यांची ॲलर्जी जी असते ती कशी ओळखायची?
तर डोळ्यांची ॲलर्जी युजली आपल्याला बाकीच्या ॲलर्जीज होतात त्याप्रमाणेच असते. ती एखाद्या पर्टिक्युलर टायमिंगला होते. काही लोकांना उन्हाळ्यातच डोळ्यांचा त्रास होत असेल किंवा पावसाळा सुरू झाल्यानंतर जेव्हा परागकण असतात हवेमध्ये तेव्हा डोळे लाल होत असतील, सुजत असतील, पाणी येत असेल तर समजावे की ती डोळ्यांची ॲलर्जी आहे.
अच्छा, बऱ्याचदा असं होतं की डोळे येतात आपल्याला, तर हे असं असतं का की मला डोळे आले तर मी समोरच्याच्या डोळ्यात पाहिलं तर ते डोळे येतात का असं?
साधारणतः एकाच घरातल्या लोकांना सेम वेळेस डोळे येतात, त्यामुळे असा समज रूढ आहे की सर्वांना बघितल्याने डोळे येतात, परंतु नुसतं पाहिल्याने समोरच्या व्यक्तीला डोळे येत नाहीत, परंतु सर्वांना एकाच वेळेस डोळे येतात. याचे कारण असे आहे की डोळे आल्यानंतर डोळ्यातनं जे चिकट पाणी येतं ते साधारणतः मुले हाताने पुसतात की त्या हाताने रिमोट किंवा मोबाईलला हात लावतात आणि तो जंतुसंसर्ग त्या वस्तूंमधून घरातल्या इतर लोकांना पसरतो. त्यामुळे सांगतात की डोळ्यांना साफ रुमाल वापरावा आणि काळा गॉगल लावून ठेवावा, जेणेकरून ते चिकट पाण्याचा संसर्ग इतर लोकांना होणार नाही, परंतु नुसतं पाहिल्याने डोळे येत नाहीत.
अच्छा, कधी कधी ना आपले डोळे लालसर होतात, ते कशामुळे आणि त्यासाठी तसं होऊ नये म्हणून काय उपाय असतात का?
तर आधी आपण डिस्कस केल्याप्रमाणे तो ॲलर्जीचा एक भाग असू शकतो किंवा जंतुसंसर्ग म्हणजे बॅक्टेरियल कंजंक्टिव्हायटिसमुळे डोळे लाल होऊ शकतात. साधारणतः जे लोक टू व्हीलरवर जास्त ट्रॅव्हल करतात किंवा ज्यांना कम्प्युटरचं स्क्रीन टाईम जास्त आहे, मोबाईल वापरण्याची सवय आहे, धुळीमध्ये काम करावं लागतं शेतात रानात, त्यांनी चष्मा वापरणे गरजेचे आहे. त्याच्याने बराच फरक पडतो.
म्हणजे डोळ्यांचे संसर्गजन्य आजार होऊ नयेत आपल्याला म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे?
तर ज्यांना संसर्ग झाला आहे त्यांच्या रुमाल किंवा टॉवेल ह्या वस्तू बाजूला ठेवणे किंवा तुमचा टू व्हीलरवरचा प्रवास जास्त असेल तर 0 नंबर जरी असला तरी प्रोटेक्टिव्ह गॉगल्स वापरणे, यामुळेच बरेचसे डोळ्यांचे आजार टाळता येऊ शकतात.
मॅम, आपण कधी कधी झोपेतून उठल्यानंतर बऱ्याच जणांचे खूप जास्त प्रमाणात डोळे चिकटतात, ते कशामुळे होतं नेमकं?
डोळे आपण हे दिवसभर वापरतो आणि रात्री झोपल्यानंतरच फक्त डोळ्यांना आराम मिळतो. तर नॉर्मली सकाळी उठल्यानंतर डोळे थोडेसे चिटकलेले असणे किंवा पाण्याने साफ करणे हे नॉर्मल आहे. परंतु डोळे अगदी चिपडलेले असतील किंवा चिटकलेले असतील तर ते जंतू संसर्गामुळे असू शकतं, त्याची ट्रीटमेंट घेणे आवश्यक आहे.
म्हणजे आपण डोळे स्वच्छ पाण्याने धुवू शकतो का?
डोळे आपण स्वच्छ पाण्याने धुवू शकतो, त्याचा फायदा होतो, परंतु डोळ्यावर नॅचरली नैसर्गिकरित्या एक टिअर फिल्म असते, अश्रूंचा एक पडदा असतो जो डोळ्यांसाठी प्रोटेक्टिव्ह असतो आणि वारंवार डोळ्यांवर गार पाणी मारत राहिल्याने तो पडदा निघून जातो. त्यामुळे एका लिमिटपर्यंत डोळे साफ करणे ठीक आहे, परंतु दिवसातनं 6-7 वेळा जर डोळ्यांवर गार पाणी मारले तर त्या टिअर फिल्मला अपाय होऊ शकतो.
होऊ शकतो. अच्छा, म्हणजे तीही काळजी घेतली पाहिजे आपण.
येस.
मॅम, चष्मा का लागतो म्हणजे?
काही जणांना जन्मतः चष्मा असतो, त्याला आपण कंजनायटल मायोपिया किंवा हायपरमेट्रोपिया असं म्हणतो.
हां.
परंतु बऱ्याचदा जसं जसं वय वाढत जातं तसं तसं डोळा वाढत असतो. अशा वेळेस डोळ्याची लांबी पुरेशी नसणे किंवा थोडीशी मायक्रोमध्ये सुद्धा जास्त असणे किंवा त्याचं कर्वेचर म्हणजे त्याचा शेप चेंज झालेला असणे या कारणांमुळे साधारणतः चष्मा लागतो. तसेच लहानपणी 5 वर्षांच्या पूर्वी जास्त स्क्रीन टाईम असेल तर आजकाल मायोपिया म्हणजे चष्म्याचा नंबर लागणे ही समस्या वाढते.
मग त्या लोकांचे जेव्हा बऱ्याच जणांमध्ये असं असतं की लहानपणापासून चष्मा आहे, तर त्यांचा नंबर कधी कमी होतो का?
कंटिन्युअसली वापरला तर चष्मा कमी होतो असं सहसा होत नाही, परंतु वेगवेगळ्या प्रकारचे मायोपिया असल्यामुळे काही लोकांमध्ये जसं जसं डोळ्याची वाढ पूर्ण होत जाते ती जर व्यवस्थित झाली तर चष्म्याचा नंबर कमी होऊ शकतो.
होऊ शकतो. अच्छा. मॅम, लेझर थेरपी म्हणजे काय आणि लेझर थेरपी केल्याने चष्माचा नंबर कमी होतो का?
हो, साधारणतः ज्यांना -8, -9, -10 अशा नंबरचा मायोपिया असतो, अशा नंबरचा चष्मा असतो, त्या 18 वर्षांपुढील मुलामुलींना ही सर्जरी करता येते. लॅसिक असे तिचे नाव आहे. ती लेझरद्वारे करतात, त्याच्यामध्ये ब्लेडचा उपयोग होत नसून ती टीनेजर्समध्ये बरीच त्याला मागणी पण आहे आणि ती बऱ्यापैकी इफेक्टिव्ह पण असते.
अच्छा. डोळे आल्यानंतर साधारण किती दिवसांनी ते बरे होतात?
डोळे येणे हा सेल्फ कंटेनिंग आजार आहे, तर साधारणतः 7 दिवसात ते पूर्णपणे बरे होण्याची शक्यता असते, परंतु तो वाढू नये म्हणून ड्रॉप्स किंवा औषधे टाकले तर अगदी 3 ते 4 दिवसांमध्ये तो कंट्रोल होतो.
डोळ्यांवरती काळे जाळे येतात, ते कशामुळे असतं?
तर म्हातारपणामध्ये जसं गुडघे दुखतात किंवा केस पांढरे होतात, तसंच डोळेसुद्धा म्हातारे होत असतात. तर डोळ्यामध्ये विट्रियस नावाचं एक जेल असतं, ज्याच्या डिजनरेशनमुळे म्हणजे म्हातारपणामुळे त्याच्यामध्ये क्लम्प्स, क्लॉट्स निर्माण होतात आणि मग आपण जिथे डोळे फिरवू तिथं ते काळे धागे आपल्याला दिसतात, परंतु ते नॉर्मल आहेत. त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत असू तर ते करणे चांगले. त्याच्यासाठी सर्जरी युजली करणे गरजेचे नसते, परंतु ते तुमच्या दैनंदिन कामामध्ये जर डिस्टर्ब करायला लागले तर मात्र वैद्यांचा सल्ला घ्यावा.
म्हणजे मोतीबिंदू कधी होतो आणि ते कसं ओळखायचं? म्हणजे काही ओळखण्यासारखी लक्षणं असतात का?
मोतीबिंदू मुख्यतः जो दोन प्रकारचा होतो त्याची प्रमुख लक्षणे म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये माणसाला कमी दिसणे, की आता मला दिसत नाहीये, समोरचा माणूस जो माझ्याशी बोलतोय त्याचा चेहरा मला दिसत नाहीये किंवा मला कमी दिसायला लागलंय, असं जेव्हा होतं.
दिसत नाही.
किंवा दुसरं एक साईन म्हणजे पुरुषांमध्ये समोरनं येणाऱ्या गाडीचा लाईट माझ्या डोळ्यांवर खूप चमकतो आणि तो चमकला की मला अचानक काहीच दिसत नाही, हे एका प्रकारचे मोतीबिंदूचं लक्षण आहे.
लक्षण. अच्छा, ओके. मॅम, डोळ्यांना सूज आल्यानंतर ती कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय आहेत का?
येस, डोळ्यांना किंवा पापण्यांना जेव्हा सूज येते रांजणवाडीमध्ये किंवा आजूबाजूच्या स्ट्रक्चर्सना, तेव्हा त्याला गरम शेक देणे हे अत्यंत उपयोगी असते. अशा वेळेस तव्यावर गरम रुमाल न करता साफ पाणी घेऊन, साफ रुमाल घेऊन त्या गरम कापड्यांनी शेक करावा दिवसातनं 3 वेळा, त्याच्यामुळे बराच फरक पडतो.
फरक पडतो. आता लेन्स फार ट्रेंडिंगमध्ये असतात. आपण पाहतो की अनेक जण वेगवेगळ्या फॅशन म्हणून म्हणा किंवा फोटोशूटसाठी मुली बऱ्याचदा लेन्स वापरतात अनेक जण, तर ते कितपत योग्य आहे? बाहेर 100-150 रुपयाला मिळतात.
येस, लेन्स ही शेवटी आर्टिफिशियल असते, नैसर्गिक नसते. शिवाय लेन्स ज्या ऑर्गनवर बसते त्याला डोळ्याच्या भागाला कॉर्निया असे म्हणतात. तर कॉर्निया हा घड्याळाच्या काचेसारखा असतो, त्याच्यामध्ये ब्लड वेसल्स नसतात. तो पूर्णपणे वातावरणातल्या ऑक्सिजनवर त्याची हेल्थ डिपेंडंट असते आणि जेव्हा तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट लेन्स बसवता तेव्हा थोड्या वेळासाठी का होईना त्याच्यावर अपाय होतो. तर एका कमी वेळेपर्यंत एखाद्या वेळेस आपण कॉन्टॅक्ट लेन्स वापरणे योग्य असते, परंतु परमनंट कॉन्टॅक्ट लेन्स वापरणे तेही फक्त फॅशन म्हणून कमी योग्य नाही.
योग्य नाही. आपल्या डोळ्यांची नजर वाढवण्यासाठी काय उपाय आहेत, काय सांगाल प्रेक्षकांना?
डोळ्यांची नजर वाढवण्यासाठी आहारामध्ये बदल करावेत. नॉनव्हेजमध्ये फिश लिव्हर ऑइल आपण ज्याला जे म्हणतो, फिश जे आहे ते डोळ्यांसाठी सगळ्यात हेल्दी आहे, फिश आणि अंडी. आणि व्हेजिटेरियनमध्ये हिरव्या पालेभाज्या, मेथी, पालक, आंबट चुका या, आणि जेही फळं आंबट लागतात थोडीशी, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, संत्री, मोसंबी, लिंबाचा वापर जास्त करणे, सॅलडमध्ये गाजर इन्क्लूड करणे, या सर्वांमुळे डोळ्यांचे आरोग्य वाढते, सुधारते.
अच्छा मॅम, आज डॉक्टर्स डे आहे आणि डॉक्टर्स डे निमित्त आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
युजली जेव्हा एक तर डोळे सर्वांचे हेल्दी राहो हीच अपेक्षा आहे, परंतु काही कारणाने जेव्हा डोळ्यांमध्ये काही खडा गेला किंवा डोळे चिकट झाले तर अशा वेळी परस्पर घरच्या घरी लिंबोणीचा रस टाकणे किंवा जे कापूस घेऊन काढत असतात खडे त्यांच्याकडून न काढून घेता व्यवस्थित ट्रीटमेंट घ्यावी. आणि जर कॉम्प्युटर विजन सिंड्रोम असेल, कॉम्प्युटरचा वापर जास्त असेल, टू व्हीलरचा वापर जास्त असेल तर 0 नंबरचा का होईना चष्मा वापरावा, म्हणजे डॉक्टरकडे येण्याची गरज पडत नाही.
मॅम, मनापासून धन्यवाद. आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद अपर्णा आणि Online Maharashtra सगळ्यांना धन्यवाद.
तर आज आपल्यासोबत होत्या खरं तर डॉक्टर्स डे स्पेशल आपण दिवसभर ऑनलाईन महाराष्ट्रावरती विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत संवाद साधणार आहोत. आता माझ्यासोबत होत्या नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर स्नेहा मुरादे खामकर मॅडम. मॅडमनी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मानवाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा अवयव म्हणजे डोळे आहेत आणि त्याच्याबद्दल अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला माहिती सांगितली आहे. निश्चितच ही आपल्या सर्वांसाठी उपयोगाची असेल. पाहत रहा ऑनलाईन महाराष्ट्र.